I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित सुपर थर्टी करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
भार माननीय भारतीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेतली तेव्हापासून आचारसंहिता संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये ला माननीय भारतीय निवडणूक आयोगाने लागू केलेल्या आचारसंहितेच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना, राजकीय पक्षांना सूचित करण्यात येते की आपण आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्यात येऊ काटेकोरपणे पालन करण्यात यावे आणि ज्या ज्यांच्याकडून आचारसंहितेचं उल्लंघन होईल त्यांच्यावर प्रशासन म्हणून आम्ही सर्वजण कठोरात कठोर कारवाई करू.